आज आपण आषाढी एकादशी स्पेशल उपवासाची थाळी बघणार आहोत. करायला अगदी सोपी आहे, पौष्टिक आहे. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सर्वात अगोदर आपल्याला साबुदाणा भिजत घालायचा आहे, तर त्यासाठी मी इथे एक पाव भरून साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा दुकानातून आणल्यानंतर एकदा बघून घ्यायचा आणि त्यामध्ये भरपूर सारं पाणी घालून घ्यायचं. हलकासा हाताने याला मिक्स करून याचं पूर्णपणे पाणी काढून घ्यायचं. आता त्यामध्ये साबुदाणा बुडेल एवढं पाणी आपल्याला घालून घ्यायचं आहे. हे बघा, साबुदाणा बुडेल एवढं पाणी घालून झालेलं आहे. आता त्यामध्ये 2 चमचे भरून दही घालून घेऊ. दह्यामुळे आपला साबुदाणा सॉफ्ट तर होतोच, पण आंबट गोड चवीचा साबुदाणा खायला खूप छान लागतो. आणखी थोडंसं पाणी घालून घेतलं कमी वाटलं तर, आणि चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेतलं. आता तुम्ही पाणी बघू शकता, साबुदाण्याच्या वरती हे पाणी आलेलं आहे. यावरती झाकण ठेवून रात्रभर किंवा मिनिमम 4 ते 5 तास आपल्याला हा साबुदाणा भिजवून घ्यायचा आहे. अर्धा किलो बटाटे स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आणि या बटाट्याचे 2 तुकडे करून आता आपण हे बटाटे उकळून घेऊ. तुम्ही कुकरमध्ये सुद्धा लावू शकता, परंतु मी मात्र आता इथे असेच हे एका बटाट्याचे 2 तुकडे करून बटाटे उकळून घेते. बटाटे बुडेल एवढं पाणी घालून घ्यायचं, झाकण ठेवून घ्यायचं आणि हे बटाटे आपण उकळून घ्यायचे. अशा पद्धतीने बटाट्याचे 2 तुकडे केले ना की बटाटा लवकर शिजतो. 15 ते 20 मिनिटांनी आपण हे बटाटे बघू. सर्वात अगोदर आपण रायता तयार करून घेऊ. रायता तयार करण्यासाठी एक बाउल घेतला आणि त्यामध्ये आपण घालून घेऊ 1.5 चमचा भरून दही. दही छान फेटून घेऊ. दही छान फेटून झाला. आता यामध्ये 2 चमचे जाडसर शेंगदाण्याचा कूट घालून घेऊ. शेंगदाणे भाजून त्याचा जाडसर कूट मिक्सरमधून फिरवून घेतला, तो कूट आता आपण यामध्ये घालून घेतला. वाटलं तर आणखी थोडासा आपण कूट घालून घेऊ. मिक्स करून घेतलं. चवीपुरतं मीठ घालून त्यामध्ये एक अर्धा चमचा भरून साखर घालून घेतली. मिक्स करून घेऊ. यासाठी लागणारा तडका तयार करून घेऊ. तडका तयार करण्यासाठी एक 2 चमचे भरून तेल गरम करून घेतलं. आता त्यामध्ये एक पाव चमचा भरून जिरं घालून घेऊ. एका मिरचीचे बारीक तुकडे घालून असा हा गरमागरम तडका आपण या रायत्यावरती घालून घेऊ. 1-2 मिनटं असंच ठेवलं की हा तडका यामध्ये मिक्स करून घेऊ. इथे आपला हा मस्त असा रायता तयार झालेला आहे. हे बघा, इथे आपले हे बटाटे छान उकळले गेलेले, हलक्या हलक्या क्रॅक्स या बटाट्याला गेलेले आहेत, परंतु बटाटे अजून गरम आहेत, त्यामुळं आता आपण काय करू, बटाटे हे थंड व्हायला ठेवून देऊ. तेथपर्यंत आपण दशमीचं पीठ भिजवून घेऊ. तर त्यासाठी आपण इथे एक बाऊल घेतला आणि त्या बाऊलमध्ये मी आता एक कप भरून राजगिराचं पीठ घालून घेते. इथे तुम्ही शिंगाड्याचं पीठ वापरलं तरीही चालेल.
अगदी चिमूटभर आपण इथे मीठ घालून घेऊ आणि हे मीठ हाताच्या साहाय्याने मिक्स करून घेऊ. इथे थोडं थोडं दूध घालून ज्याप्रमाणे आपण चपातीसाठी गोळा तयार करतो तसंच गोळा आपल्याला इथे या पिठाचा तयार करून घ्यायचा आहे. गोळा भिजून तयार झालेला आहे. हा गोळा आपण एक 10 मिनटं असाच रेस्ट करायला ठेवून देऊ. पीठ मुरेपर्यंत या बटाट्याचे आपण इथे साला काढून घेऊ. बटाटे सोलून झाले आहे. आता सर्वात अगोदर आपण इथे बटाट्याचा शिरा करून घेऊ. त्यासाठी गॅसवरती कढई ठेवून त्यामध्ये तूप घालून घेतलं. तूप मेल्ट झाला आहे आणि हलकंसं तूप तापलेलं आहे. आता त्यामध्ये आपण काजू आणि बदामाचे तुकडे घालून हलकेसे ड्राय रोस्ट करून घ्यायचे. हलकासा आपल्या ड्रायफ्रूटचा कलर चेंज झालेला आहे. आता हे ड्रायफ्रूट आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तापलेल्या तुपामध्ये आता आपण यामधून आपल्याला पाहिजे तेवढे, मी 2 बटाट्याचा शिरा करून घेते आहे, त्यामुळे 2 बटाटे घालून घेते. बटाटे छान तुपावरती परतवून घ्यायचे, एकजीव करून घ्यायचे. तूप थोडं कमी वाटत असल्यामुळे 1 चमचा भरून तूप अजून घालून घेते, मिक्स करून घेते. पोहे खायच्या चमच्याने 2 चमचे दूध घालून घ्या, म्हणजे शिरा आपला छान सॉफ्ट होतो. साखर मेल्ट झाली. आता यामध्ये वेलची पूड घालून घेतली, तळून घेतलेले हे ड्रायफ्रूट्स घालून घेतले, मिक्स करून घेतले, गॅस बंद करून घेतला. इथे आपला हा आता आलूचा हलवा तयार झालेला आहे. चवीला अगदी अप्रतिम लागतो, एकदा नक्की करून बघा. आणि छान असा गडेदार हलवा तयार झालेला आहे. हलवा तयार झाला. आता आपण उसळ तयार करून घेऊ. तर त्यासाठी मी अशी एक मोठी कढई गॅसवर ठेवून घेतलेली आहे आणि त्यामध्ये आपण तेल घालून घेऊ. तर इथे उसळासाठी मी शेंगदाण्याचं तेल वापरते आहे. जर तुम्ही शेंगदाण्याचं तेल खात नसाल तर तूप घातलं तरी चालेल. तेल मध्यम तापवून घेऊ. तेल तापलेलं आहे. आता याच कढईमध्ये आपण थोडे चिप्स तळून घेऊ. आणि हे चिप्स कसे बनवायचे याची रेसिपी मी अपलोड केलेली आहे. तुम्ही बघू शकता छान पांढरे शुभ्र चिप्स इथे तयार झालेले आहेत. एक प्लेटभर आपण इथे चिप्स तळून घेऊ. आणि हे बघा, इथे आपले हे पांढरे शुभ्र असे एक प्लेट भरून चिप्स तळून झालेले आहे. तेल तापलेलंच आहे.
तेल तापलेलंच आहे. आता त्यामध्ये आपण 1 चमचा भरून जिरं घालून घेतलं. जिरं छान फुललेलं आहे. जिरं फुललं की त्यामध्ये 4 हिरव्या मिरच्याचे बारीक तुकडे घालून ते सुद्धा आपण 1 मिनटं तेलामध्ये परतवून घेतले. त्यानंतर उकळून घेतलेल्या बटाट्यामधून 2 बटाटे घालून घेतले. मी आधी त्याचे तुकडे न करता व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे झाऱ्याच्या साहाय्याने तुकडे करून घेत आहे. तुम्हाला जर तसे करायचे नसेल तर सुरीच्या साहाय्याने आधी तुकडे करून घ्यायचे आणि मग त्यामध्ये घालून तेलामध्ये छान परतवून घ्यायचे. अशा पद्धतीने तेलामध्ये बटाटे परतले ना की आपल्या म्हणजे उसळामधले जे बटाटे आहेत त्याला खूप छान टेस्ट येते.
तर आता आपल्याला तिखट घालून घ्यायचं आहे. डायरेक्ट तिखट न घालता आपण थोडंसं साबुदाणा आणि तिखट घालून तेलामध्ये परतवून घ्यायचं, त्यामुळे तिखट अजिबात जळणार नाही आणि आपल्या उसळाला सुद्धा छान टेस्ट येईल. आता आपण भिजवून घेतलेला साबुदाणा घालून घ्यायचा, 1 मिनटं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आणि त्यानंतर त्यामध्ये घालून घ्यायचा जाडसर शेंगदाण्याचा कूट. छान एकजीव करून घ्यायचं. आपल्या आवडीनुसार मीठ घालून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं आणि छान दणदणीत वाफ या उसळाला काढून घेऊ. आपण साबुदाणा भिजवतानाच दही घातलं असल्यामुळे आपण इथे लिंबू पिळत नाही आहोत. जर तुम्हाला दही चालत नसेल तर यावेळेस अर्ध्या लिंबाचा रस पिळून घ्या. 2 मिनिट झालेले आहेत आणि आपल्या उसळाला छान वाफ आलेली आहे. एकदा व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे सगळं एकजीव करून घ्यायचं आणि तुम्ही बघू शकता अगदी सॉफ्ट तेवढंच दाणेदार असं आपलं साबुदाण्याचं उसळ इथे तयार झालेलं आहे. एकदा या पद्धतीने करून बघा, एकदम परफेक्ट असं तुमचं साबुदाण्याचं उसळ तयार होईल. सर्वात शेवटी 1 चमचा भरून साखर घालून घ्यायची, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि इथे आपलं सॉफ्ट दाणेदार असं साबुदाण्याचं उसळ तयार झालेलं आहे.
दशमीसोबत खायला बटाट्याची भाजी करायची आहे तर त्यासाठी गॅसवरती एक पॅन ठेवून त्यामध्ये अंदाजे मोठ्या चमचाने अर्धा चमचा भरून तेल घालून घेतलं.
तेल तापलं, त्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालून घेतलं. जिरं छान फुललं की त्यामध्ये 2 हिरव्या मिरच्याचे तुकडे घालून घेतले आणि हे तुकडेसुद्धा अर्धा मिनटं तेलावरती परतले की त्यामध्ये आपण घालून घेऊ बटाटे. आता इथे मी 2 बटाटे घालून घेतले आणि पहिल्याप्रमाणेच इथे चमच्याच्या साहाय्याने मी बटाट्याचे तुकडे करून घेते. जर तुम्हाला नसेल जमत तर पहिल्यांदा चाकूच्या साहाय्याने तुकडे करून घालून घ्यायचे, एकजीव करून घ्यायचे, चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आणि अर्धा लिंबाचा रस घातला की इथे आपली ही मस्त अशी बटाट्याची भाजी तयार होते. एकदा नक्की करून बघा. दशमीसोबत ही बटाट्याची भाजी खायला अगदी अप्रतिम लागते. उपवासाला कोथिंबीर चालत असेल तर थोडीशी कोथिंबीर घालून एकजीव करून घ्यायची. भाजी तयार झालेली आहे आणि आपण भिजवलेलं दशमीचं पीठसुद्धा छान मुरलेलं आहे. आता हाताला थोडं पाणी घेऊन ज्याप्रमाणे आपण कणिक मळतो अगदी तसंच आपण हे पीठ मळून घ्यायचं आणि याचे एकसारख्या आकाराचे गोळे करून घ्यायचे. आता 1 कप पिठाचे मी इथे 3 एकसारखे गोळे करून घेतले. त्यानंतर ज्याप्रमाणे आपण पिठामध्ये गोळा डीप करतो पोळी लाटण्याच्या पूर्वी तसंच आपल्याला इथे आता राजगिऱ्याचं पीठ घेऊन त्यामध्ये गोळा डीप करून घ्यायचा आहे आणि ज्याप्रमाणे आपण चपाती लाटतो ना अगदी तशीच चपाती आपल्याला इथे लाटून घ्यायची आहे.
इथे आपली ही चपाती लाटून झालेली आहे. दशमी भाजण्यासाठी गॅसवरती तवा ठेवून घेतला आणि तवा मध्यम तापला. आता ही दशमी त्यावरती घालून घेऊ. खालच्या साईडनी हलकीशी आपली दशमी भाजल्या गेली आहे. आता परतवून घेतली.
वाटलं तर आपण साईडनी तेल, तूप काही पण सोडू शकतो. दशमी गुळांबा साखर आंब्यासोबत खायला अगदी अप्रतिम लागते. आता मी इथे तेलही लावत नाही आहे आणि तूपही लावत नाही आहे. बघा,
अशी व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे आपण अल्टीपलटी करून ही दशमी भाजून घ्यायची आणि इथे आपली ही दशमी छान भाजून झालेली आहे. अशी ही तयार दशमी आता एका प्लेटमध्ये काढून घेऊ. याच पिठापासून आपण इथे आता फुलका तयार करून घेऊ. चपाती तव्यावरती टाकली की वरच्या साईडनी हलकीशी कोरडी झाली की परतवून घ्यायची आणि मग खालच्या साईडनी हलकेसे डॉट पडले की ज्याप्रमाणे आपण फुलका डायरेक्ट गॅसवरती शेकतो अगदी तसंच शेकून घ्यायचं. आणि तुम्ही बघू शकता छान फुलका म्हणजेच ही चपाती इथे फुललेली आहे आणि अशा पद्धतीने बनवलेला फुलका अगदी सॉफ्ट बनतो, बिलकुल तेल लागत नाही आणि उपवासासाठी तर अगदी कमी तेलात ही थाळी बनवून तयार होते. इथे आपले फुलके तयार करून झालेले आहेत. आपली थाळी संपूर्ण तयार झालेली आहे. आता आपण ताट वाढून तर अशी ही अगदी कमी तेलात बनणारी तेवढीच हेल्दी उपवासाची थाळी तुम्ही आषाढी एकादशीला बनवा, कार्तिक एकादशीला बनवा किंवा कुठल्याही एकादशीला बनवा. तर ही थाळी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, भरपूर शेअर करा, तसेच vaishalis recipe marathila subscribe करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच मस्तशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.